नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बीड जिल्ह्यात गेल्या 3 दिवसापासून एक फार मोठ्या प्रमाणात उपक्रम सुरू आहे. तो म्हणजे अंमली पदार्थ रोखण्यासाठी, पायबंद करण्यासाठी पोलीस प्रशासन हे सामाजिक धर्तीवर उतरून सामाजिक भूमिकेत असलेल्या या वृत्तीला कायमचं संपवण्याच्या मार्गावर, म्हणजे कायमस्वरूपी संपवण्याच्या समीकरणानं उतरलं आहे. आणि हे उतरल्यानंतर ज्या पद्धतीनं जनतेने प्रतिसाद दिला किंवा जनतेने ज्या पद्धतीचा हात दिला, त्यामुळं आज SP महोदयांना अत्यंत आनंदी वृत्तीमध्ये त्यांनी मीडियाला बाईट दिल्यात. कारण की या बाईट्ससुद्धा सामाजिक भूमिकेत खूप मोठा संदेश देऊन जातात. सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये एक नवीन आयाम जोडले जातात. आणि या वृत्तीची जर या पद्धतीच्या जर भूमिका पोलिसांनी घेतल्या आणि पोलीस विभागाकडून सर्वसामान्य लोकांच्या संदर्भातून जी काही संवेदनशील भूमिका जर पोहोचली तर खऱ्या अर्थानं सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये खूप मोठे बदल घडतील. मात्र असं होताना दिसत नाही आहे. SP साहेब नवीन आहेत. SP साहेब नवीन म्हणण्यापेक्षा SP साहेबांचा काही कार्यकाल गेला आणि त्यांनी चांगल्या चांगल्या पद्धतीने उपक्रम राबवून सामाजिकदृष्ट्या सामाजिक भूमिकेतून एक वेगळी ओळख मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्यांच्या खात्याअंतर्गतही खूप मोठे क्रांतिकारी निर्णय घेतले आणि त्या क्रांतिकारी निर्णयाच्या संदर्भातून त्यांनी जवळपास 600च्या पुढं बदल्या करून सगळ्या खात्याची हलवाहलवी केली. पूर्ण खातं एक आहे त्याच गंतव्याहून दुसऱ्या गंतव्यावर पाठवून ही म्हणजे ही प्रश्न सुटतील का याची चाचपणी केली. मात्र प्रश्न कायम जसेच्या तसेच, कारण की माणसं बदलली हो, वृत्ती कुठं बदलते आणि वृत्ती बदलणं गरजेचं आहे. कारण जरी या ठिकाणाहून त्या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणाहून या ठिकाणी आलं तर हे येणं जाणं हे नेहमीच चालत राहतं. पण ज्या पद्धतीच्या भूमिका प्रशासनाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांच्या संदर्भातून व्हायला हव्या, ज्या पद्धतीनं एक अधिकारी म्हणून, एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून सर्वसामान्य माणसाच्या संदर्भातून जी काही भूमिका त्यांच्याकडून व्हायला हवी ना, आजही त्या भूमिका प्रशासनातून होत नाही आहेत, ह्याची फार मोठी खंत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये या विषयाचे मी थोडासा तुम्हाला एक पुनराठवण करून देतो की मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा एक विषय मांडला होता. त्या बोरखेडमध्ये झालेल्या पोक्सोमधील त्या फिर्यादीची अवस्था या प्रशासनाने कशा पद्धतीने करून ठेवली. कारण जो फिर्यादी त्याचं एक मॅजिस्ट्रेट च्या समोर त्यांची हजेरी लावणं आणि त्यासाठी जी काही कागदपत्र किंवा जी काही सारवासारवी करावी लागते त्यासाठी तिला न्यायालयात आणलं होतं. मात्र ते आणल्यानंतर ज्या पद्धतीची अवस्था त्या फिर्यादीची केली, एकतर नेकनूर पोलीस स्टेशनमध्ये तिची फाईल राहिली, ते बीड कोर्टात आले आणि त्यांना लक्षात आलं की आपली तर फाईल नेकनूर कोर्टातच नेकनूर पोलीस स्टेशनमध्येच राहिलेली. मग परत त्या फिर्यादीची गाडी घेऊन ती फाईल आणण्यासाठी परत ते नेकनूरला, आणि मग दुसऱ्या दिवशी तोपर्यंत वेळ निघून गेला आणि दुसऱ्या दिवशी परत हजर केल्यानंतर संबंधित जे कोणी कर्मचारी आले होते त्यांना लागणारे 2 लिफाफेसुद्धा त्याच फिर्यादीकडून. हे अशा पद्धतीच्या वृत्त्या जर सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये जर उमटत असतील आणि फिर्यादीच याचा बळी जात असेल तर खऱ्या अर्थाने दाद मागावी कोणाकडं, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि ही दाद जर योग्य पद्धतीनं योग्य परिस्थितीत जर मागितली गेली, योग्य पद्धतीने त्याच्यावर कार्यवाही झाली तर खऱ्या अर्थानं जे मोकाट फिरणारे जे गुन्हेगार आहेत, जे मोकाट फिरणारे अपराधी वृत्तीचे लोक आहेत त्यांना पायबंद घालण्यासाठी खूप मोठी मदत होईल. मात्र असं होताना दिसत नाही. कितीही काहीही फॉर्म्युले बदला, काही करा, जोपर्यंत वृत्ती बदलत नाही ना तोपर्यंत काही होत नाही. त्यासाठी बदल्या कितीही केल्या तर त्याचा परिणाम पडणार नाही. वृत्ती बदलण्यासाठी उपाययोजना करणं हे सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये आज खूप मोठी गरज आहे. आज ह्या वृत्त्या प्रत्येकाच्या बदलणं गरजेचं आहे, ती नागरिकापासून तर मोठ्या IAS अधिकाऱ्यांपर्यंत. कारण की कसं झालं आहे की प्रत्येकाला आपल्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही, दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं आणि हे आजची शोकांकिता झालेली आहे. समाजामध्ये ज्या पद्धतीनं उद्रेक निर्माण होतो, ज्या पद्धतीनं आतंक निर्माण होतो ना, तो आतंकाची जननीच ही उद्रेक आहे. कारण आजपर्यंत जेवढ्या काही घटना झाल्या त्या घटनेमध्ये आम्ही आम्हाला स्वतःला वगळतो आणि दुसऱ्यांना आम्ही त्याच्यावर प्रतिबंधित करण्याचा प्रयत्न करतो. परंतु मी हा विषय वगळल्यामुळं जो सगळ्यात मोठा घोटाळा झाले ना समाजामध्ये, तो घोटाळा खऱ्या अर्थानं बदलणं गरजेचं आहे, वृत्ती बदलणं गरजेचं आहे. तुम्ही काहीही उपाययोजना करा, कितीही काही करा, पण वृत्तीच बदलली नाही, काम करण्याची परिस्थितीच निर्माण झाली नाही, तर त्या बदल्यांचा आणि त्या अदलाबदलीचा काही उपयोग समाजासाठी होत नाही. सोम्या जो जागी गोम्या आला, पण प्रश्न कायम राहिले. हे प्रश्न जर खऱ्या अर्थाने उत्तरित करायचे असतील, खऱ्या अर्थानं सोडवायचे असतील, खऱ्या अर्थाने याला मार्गस्थ करायचं असेल, तर खऱ्या अर्थानं ही वृत्ती जी निर्माण झालेली ना, ती वृत्ती बदलणं गरजेचं आहे. त्यामुळं सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये ज्या पद्धतीचे परिवर्तन खऱ्या अर्थानं समाजातूनच व्हायला हवे. आज ज्या पद्धतीची भूमिका आम्ही सर्वसामान्य म्हणून घेतोय आणि ज्या पद्धतीनं आम्ही आमची भूमिका स्थिर ठेवून बाकींच्याकडून ज्या अपेक्षा मांडू लागलो आहेत त्या अपेक्षा खऱ्या अर्थानं आमच्यासाठी धोकेदायक आहेत.
आज जर खऱ्या अर्थानं जर सुरुवात केली आणि खऱ्या अर्थानं या गोष्टीची जर तुम्हाला परिवर्तन करायचं असेल तर कितीही वरचा मोठा असेल, कितीही तो ताकदवान असेल, त्याला त्याच्या हातात कितीही संकल्पना चांगल्या असतील तरी त्या संकल्पना प्रत्यक्षात यायला आम्हीच सगळ्यात मोठं कारण आहोत. आणि जोपर्यंत आमच्यामधल्या ज्या भूमिका आहेत, आमच्यामधल्या ज्या वृत्त्या आहेत, त्या वृत्त्या बदलल्या नाहीत तर त्यांनी कितीही अट्टहास करो, त्यांनी कितीही प्रयत्न करो, त्यांनी कितीही आटापिटा करो, शेवटी प्रश्न त्याच पद्धतीने राहतील. त्यामुळं सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट आहे ती वृत्ती बदलणं. आणि वृत्ती बदलली तर प्रवृत्ती बदलत असते. तर त्या प्रवृत्ती बदलण्यासाठी SP महोदयांनी आता खऱ्या अर्थानं कामाला लागलं पाहिजे. बदल्या आणि या सगळ्या गोष्टी फक्त माणसाला स्थलांतर करून सोडतात, पण वृत्ती ही मात्र कायमस्वरूपी माणसाला चिटकलेली एक गोम आहे, गोचडी आहे, की ती निघाली तरच खऱ्या अर्थानं प्रश्न सुटतील. आम्ही कितीही उपाययोजना करा, कितीही चांगलं सजवा, कितीही चांगलं वाजवा, पण ज्या पद्धतीचे परिणाम समाजात पडायला पाहिजे, ज्या पद्धतीची समाजात त्याची प्रचिती मिळायला पाहिजे, ती प्रचिती तोपर्यंत मिळणार नाही जोपर्यंत ती वृत्ती सुटली जाणार नाही. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा परिपाक म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीच्या परिस्थित्या आज ओढवल्या चालल्या आहेत, गुन्हेगारी फोफावत चाललेली आहे, ज्या पद्धतीचं कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात येऊ लागलेल्या आहेत, त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे की आजच्या परिस्थितीत ज्या पद्धतीचे सर्वसामान्य लोकांनी किंवा प्रशासनाने किंवा शासनाने ज्या पद्धतीच्या वृत्त्या स्वतःभोवती गुंडाळल्या आहेत ना, त्याला एक वेगळ्या पद्धतीनं आपल्याला आयाम करण्याचा प्रयत्न केला आहे ना, तो आयाम हाच खऱ्या अर्थानं समाजाला सगळ्यात मोठा अभिशाप आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं कितीही चांगलं होऊ द्या, कितीही तुम्ही प्रयत्नशील राहा, परंतु वृत्ती बदलली नाही तर प्रवृत्ती होत नाही आणि प्रवृत्तीचे परिणाम सामाजिक परिप्रेक्ष्यावर उतरत नाहीत. त्यामुळं तुम्ही बदल्या करून काही उपयोग झालेला नाही आहे. जे माणसं बदलली, पण माणसांची बदललेली जागा त्याच लोकांनी घेतली की ज्यांची वृत्ती त्याच पद्धतीची आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं जर या गोष्टी सगळ्या मीमांसा करायच्या असतील, याला परिवर्तन करायचं असेल, याला खऱ्या अर्थानं संकुष्टात आणायचं असेल ना, तर खऱ्या अर्थानं ती वृत्ती निर्माण झाली पाहिजे की जी समाजाला पोषक आहे, समाजासाठी विधायक आहे. परंतु आजही त्या पद्धतीनं मला काय करायचं आहे असा जो प्रत्येकाचा प्रश्न समोर येतो ना, जे उत्तर समोर येतं आहे ना, ते मला काय करायचं हाच उत्तर, हेच उत्तर आज समाजाला ज्या पद्धतीनं अधपतनाकडं ओढतोय, ज्या पद्धतीने समाजाला खड्ड्यात घालतोय आणि या खड्ड्यात घाललेल्या मला काय करायचं आहे हा या उत्तराला खऱ्या अर्थानं तुलाच करायचं आहे या उत्तराने जर सोडवलं तर खऱ्या अर्थानं सामाजिक प्रश्न हे सुटतील. आणि ज्या पद्धतीची दरी प्रशासनामध्ये आणि सर्वसामान्यामध्ये निर्माण झाली, प्रशासनामध्ये ज्या काही पद्धतीच्या सर्वसामान्यांमध्ये प्रशासनाच्या बाबतीत ज्या गैरसमजुती निर्माण झाल्या या वृत्तीमुळं झालेल्या आहेत. या वृत्ती सोडवण्यासाठी, कमी करण्यासाठी खऱ्या अर्थानं प्रवृत्ती बदलणं गरजेचं आहे आणि प्रवृत्ती बदलली तरच खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थिती ही चांगल्या पद्धतीने येईल, हीच यात मात्र तीळ मात्र शंका नाही. विषय कसा वाटला, विषय आवडला असेल तर आपली निश्चित पद्धतीनं आपली प्रतिक्रिया कॉमेंट्स बॉक्समध्ये कळवा आणि लाईक आणि सबस्क्राईब करून मनोधैर्य वाढवा. नमस्कार.